श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय, साहित्य निकेतन ग्रंथालय व सेवाभारती आंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिका परळीवेस येथे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ व थोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय श्री विजयराव वालवडकर, उन्मेष दादा माथेकर, श्री दत्तप्रसादजी रांदड, न्यूज लोकमनचे संपादक संजय जोगदंड, कौस्तुभ दादा कोदरकर, माजी नगरसेवक नागनाथ अप्पा जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते दिलीप लोंढे, मल्हारी जोगदंड, रवींद्र जोगदंड, लखन जोगदंड, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शिवाजीराव हेंडगे सर, विभाग प्रमुख श्रीधर चौरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश प्रास्ताविक रूपात कौस्तुभदादा कोदरकर यांनी स्पष्ट केला. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन रोहित कुलकर्णी यांनी केले. डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील सोळा गुणवंत विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी अभ्यासिकेतील पंचावन्न विद्यार्थी, स्थानिक महिला, पुरुष उपस्थित होते. मनोज बरुरे व चव्हाण राजेश यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित माहिती सांगितली. संजय जोगदंड यांनी अभ्यासिका नेहमीच सुरू असल्याने ती विद्यार्थ्यांना प्रेरक ठरत असल्याचे सांगितले. माननीय उन्मेषदादा मातेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित स्वयंरचित कविता म्हटली. माननीय विजयराव वालवडकर यांनी अध्यक्षीय समारोपात प्रतिकूल परिस्थितीत Doctor Babasaheb Ambedkar symbol of knowledge कसे झाले हे सांगताना ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी दीपस्तंभप्रमाणे निरंतर सुरू राहील असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभ्यासिका प्रमुख किशन गायकवाड यांनी केले व वयपद्य गायत्री संधीकर यांनी म्हटले. आभार श्रीधर चौरे यांनी मानले.
बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आज जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने आज खोलेश्वर माध्यमिक विद्यालय यांच्या माध्यमातून जे अण्णाभाऊ साठे नावानं अभ्यासिका घेतात, यांच्या माध्यमातून आदरणीय गोलवलकर सर, मुख्याध्यापक सर, वालवलकर सर सॉरी यांच्या माध्यमातून ही अभ्यासिका बऱ्याच दिवसाने चालू आहे. वेळोवेळी चौरे सर, गायकवाड सर, सर्व खोलेश्वर विद्यालयाचा स्टाफ वेळोवेळी येतात. खरंच ज्या विद्यार्थ्यांची शिकवणी लावण्याची खरंच क्षमता नाही, ऐकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आपण शिकवणीच्या माध्यमातून सुज्ञान नागरिक, शुद्ध नागरिक बनवण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. खरंच हे कौतुकास्पद आहे. जे आपण काम हाती घेतलेलं आहे ते खूपच वंदनीय आहे. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो, वेळोवेळी आमचे आदरणीय माजी नगरसेवक नागनाथआप्पा जोगदंड असतील, सामाजिक कार्यकर्ते मल्हारी जोगदंड असतील, रविभैया जोगदंड असतील, रतन जोगदंड असतील किंवा आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीप लोणे असतील, यांच्याकडे आपण कुठलीही समस्या असेल, अडचण असेल, आपल्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री तयार आहात. एवढाच शब्द देऊन मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज चौदा एप्रिल बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. सर्वप्रथम प्रतिमेमध्ये असणारे बोधिसत्व गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला वंदन करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले श्री नागनाथप्पा जोगदंड, खोलेश्वर प्राथमिक समितीचे अध्यक्ष श्री उन्मेषदादा मातेकर, शाळेचे मुख्याध्यापक.
या जयंती प्रसंगी उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी, उपस्थित सर्व विद्यार्थी, माता, पालक आणि शिक्षक बंधू भगिनी, गेली अनेक वर्ष ज्यांनी ध्यास घेतला आणि ज्या काळी माणस.